माझी त्यांची कुठली ओळख नाही, माझी त्यांची अजून त्यांची कुठली एक शब्दाची सुद्धा चर्चा नाही. या तरुणासाठी या ठिकाणी आलेलो आहे. एवढा श्रीगोंद्यावरून मी या ठिकाणी आलेलो आहे. अरे सत्याच्या दगडाडून विंचवासारखं वागू नका, सत्याच्या दगडाडून विंचवासारखं वागू नका, स्वाभिमानी मराठ्याकून नांगी ठेचून घेऊ नका. जय जवान जय किसान.
तुम्ही कुठून आले आहात, तुमचं नाव काय?
मी श्रीगोंदा तालुक्यात अजूनच माझं गाव आनंदवाडीचं नाव घेतो, सुदाम कुटे माझं नाव. मी आज श्रीगोंद्यावरून या ठिकाणी आलेलो आहे. आज मला एवढ्या लांब यायची यावं का वाटलं असेल, याच्या पाठीमागची कारणं असतील काहीतरी, की आतापर्यंत स्वातंत्र्य मिळून आतापर्यंत जे आमचे सर्वसामान्य जनतेचे जे हाल झालेले आहेत हे हाल कुठेतरी संपले पाहिजेत. आणि आज मंगेशचं वय जर पाहिलं तर तुम्हाला सांगतो, आज सव्वीस वर्षाचा हा तरुण आज जनतेसाठी एवढं काही काम करतोय की आज बारकाईने जर अभ्यास केला तर ह्या पोराला एवढं का सुचावं. आणि आज राज्यकर्त्यांनी या महाराष्ट्रामध्ये जी आजचं आपलं आजचं जी rajkaran या ठिकाणी तयार झालेलं आहे, आम्हाला फक्त ह्यांना ज्यांनी ज्यांनी आम्हाला नडले त्यांना पाडायचं काम आम्हाला करायचंय आणि मंगेश साबळे सारख्या माणसाला निवडून आणायचं काम आम्हाला करायचंय. आम्ही आता माझ्या नगर जिल्ह्यामध्ये सुद्धा ज्यांना आम्ही मदत करणार आहे आणि ह्या जालन्यामध्ये जे जे ज्यांना ज्यांना मदत करण्याची पाळी आहे, उलट आज मंगेश साबळेला या राज्यकर्त्यांनी मदत करणं गरजेचं आहे. महाराष्ट्रामध्ये एकच माणूस आहे, हे मंगेश साबळे. या एकाच माणसाने फॉर्म भरलेला आहे. तेव्हा या महाराष्ट्रातल्या राज्यकर्त्यांना मला विनंती करायची आहे, अरे सत्याच्या दगडाडून विंचवासारखं वागू नका, सत्याच्या दगडाडून विंचवासारखं वागू नका, स्वाभिमानी मराठ्याकून नांगी ठेचून घेऊ नका. जय जवान जय किसान.
तुम्ही नगर जिल्ह्यातले आहात, मग जालना जिल्ह्यामध्ये प्रचारासाठी का आला? तुम्हाला असं का वाटलं की जालना जिल्ह्यामध्ये मंगेश साबळे पाहिजे?
एक तरुण महाराष्ट्रामध्ये, या तरुणाचं नाव संपूर्ण महाराष्ट्रामध्ये नाव निघत आहे आणि या माणसासाठी मी या तरुणासाठी या ठिकाणी आलेलो आहे. माझी त्यांची कुठली ओळख नाही, माझी त्यांची अजून त्यांची कुठली एक शब्दाची सुद्धा चर्चा नाही, परंतु एक मनाला मन सांगत आहे की बाबा या माणसा पाठीमागे उभं राहिलं पाहिजे आणि म्हणूनच एवढा श्रीगोंद्यावरून मी या ठिकाणी आलेलो आहे. आणि एवढंच नाही, पण जे ज्यांना जे पक्षाची लोक या मंगेश साबळेला या जालना जिल्ह्यामध्ये जे त्रास देते ना, यांचा नगर जिल्ह्यामध्ये आम्ही बंदोबस्त केल्याशिवाय सोडणार नाही. या मतदारांना मला विनंती करायची आहे, मतदारांना काय विनंती करायची आहे, जर तुम्ही पैशाच्या पाठीमागे गेला आणि पैशाच्या पाठीमागे जाऊन जर तुम्ही मतदान केलं तर तुम्हाला पुढची आपली पिढी सुद्धा तुम्हाला कधी बी माफ करणार नाही. म्हणून तुम्हाला विनंती करायची आहे, पैसा सुद्धा घ्या. यांनी काय लई कष्ट करून कुठाला पैसा कमावलेला नाही, यांचा पैसा घ्या, पण यांना पडल्याशिवाय या ठिकाणी राहायचं नाही. एवढंच बोलतो. जय जवान जय किसान.